ओम शांती. सात डिसेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे श्रेष्ठ पदाच्या प्राप्तीचा आधार मुरली. आज मुरलीधर बाप आपल्या मुरलीचे स्नेही मुलं पाहत आहेत. मुरलीसाठी कसे मस्त होतात. आपल्या देहाची सुदबुद विसरून देही बनून विदेही बापाचे ऐकतात. जराही देहधारी स्मृतीची सुदबुद नाही. या विधीने मुरली ऐकून खुशीने नाचतात. स्वतःला भाग्यविधाता बापाच्या समोर पद्मापदम भाग्यवान समजून रुहानी नशेत राहतात. जसा जसा हा रुहानी नशा मुरलीधरच्या मुरलीचा चढतो तसा तसा स्वतःला या धरतीच्या आणि देहाच्या वर उडताना अनुभव करतात. मुरलीच्या तानने म्हणजेच मुरलीच्या साज आणि राजने मुरलीधर बापाच्या बरोबर अनेक अनुभव करतात. कधी मूलवतनमध्ये तर कधी सूक्ष्मवतनमध्ये जातात, कधी आपल्या राज्यात जातात, कधी लाईट हाऊस माईट हाऊस बनून या दुःखी अशांत संसारातील आत्म्यांना सुखशांतीची किरणे देतात. रोज तीन लोकांची सैर करतात मुरलीधर बापाच्या सोबत. मुरली ऐकून ऐकून आनंदित अतिंद्रिय सुखाच्या झोक्यात झुलतात. मुरलीधरच्या मुरलीच्या साजने अविनाशी दुवाची दवा मिळताच तन निरोगी आणि मन दुरुस्त होते. मस्तीमध्ये मस्त होऊन बेपर्वाह बादशाह बनून जातात. बेगमपूरचे बादशाह बनून जातात. स्वराज्य अधिकारी बनून जातात. असे विधिपूर्वक मुरलीशी ज्यांचा स्नेह आहे अशा मुलांना बाबा पाहत होते.
एकाच मुरलीने कोणी राजा तर कोणी प्रजा बनतो, कारण विधीनेच सिद्धी होते. जितके जे विधिपूर्वक ऐकतात तितके ते सिद्धी स्वरूप बनतात. विधिपूर्वक ऐकणारे म्हणजे समावून घेणारे. नियमपूर्वक ऐकणारे काही समावून घेतात, काही वर्णन करतात. तिसऱ्या नंबरची गोष्ट बाबा सांगत नाही. योग्य विधिपूर्वक ऐकणारे आणि समावून घेणारे स्वरूप बनून जातात. त्यांचे प्रत्येक कर्म मुरलीचे स्वरूप आहे. मुरलीधर बापाचा मान ठेवणे म्हणजे मुरलीच्या एक एक बोलचा मान ठेवणे, आदर करणे. एक एक महावाक्य दोन हजार पाचशे वर्षाच्या कमाईचा आधार आहे. पद्मांच्या कमाईचा आधार आहे. या हिशोबाने जर एखादे वरदान घेतले नाही तर पद्मांची कमाई कमी होते. एक वरदान खजिन्याची खाण बनवून देतो. अशा मुरलीच्या प्रत्येक वाक्याला विधिपूर्वक ऐकणे आणि त्याने प्राप्त झालेली सिद्धीच्या हिसाबकिताबच्या गतीला जाणणारे श्रेष्ठ गतीला प्राप्त होतात. जशी कर्माची गती गहन आहे, तसेच विधिपूर्वक मुरली ऐकणे, समावून घेण्याची गती पण श्रेष्ठ आहे. मुरली हेच ब्राह्मण जीवनाचा श्वास आहे. श्वास नाही तर जीवन नाही. तुम्हाला अनुभव आहे ना? स्वतःला चेक करा की आज याच महत्वाने विधिपूर्वक मुरली ऐकली. अमृतवेलेची ही विधी पूर्ण दिवसभर प्रत्येक कर्ममध्ये सिद्धी स्वरूप सहज बनवते.
बापदादा म्हणतात, नवे येणारे पण या विधीने फास्ट जातील. कमी वेळ असल्यावरही नंबर घेऊ शकतात. कोणत्याच मुलांची तक्रार राहू नये म्हणून बापदादा उपाय सांगतात. श्रेष्ठ विधीने पहिला नंबर घ्या. नवीन मुलांना तयार रस्ता मिळाला आहे. निघालेलं लोणी खायला तुम्ही वेळेवर पोहोचले. मेहनत करण्याची गरज नाही. आता फक्त खा आणि पचवून घ्या. सहज आहे ना? नेहमी एका बापाच्या आठवणीत राहणारी, एकरस स्थितीमध्ये स्थित राहणारी श्रेष्ठ आत्मा आहात. कुमारींना तर असा वर मिळाला ज्याची महिमा पूर्ण जगभर होते. घरही असं मिळालं जिथे अप्राप्त वस्तू नाही. मातांचे आपले भाग्य आहे, कुमारींचे आपले भाग्य आहे. माताही भाग्यवान आहेत, कारण गौपालची गौ आहात. मी बेहदच्या मालिकचा बालक आहे, ही स्मृती नेहमी असू द्या. नेहमी बाबांच्या आठवणीच्या मस्तीमध्ये राहा. मस्तीमध्ये मस्त राहा. ईश्वरीय मस्तीमुळे बुद्धिरूपी पाय फरशीवर नाही. याला म्हणतात श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाचे श्रेष्ठ मुलं. हा नशा असू द्या. नेहमी अचल अडोल सर्व खजिन्याने संपन्न राहा. बाबांची आठवण करणे आणि गुलामपासून राजा बनणे असे राज्य पूर्ण कल्पमध्येही प्राप्त होणार नाही. हा नशा असला पाहिजे की मी स्वराज्य अधिकारी आहे. मग कर्मेंद्रिया आपोआपच श्रेष्ठ रस्त्याने चालतील. जे मिळवायचं होतं ते मिळालं. हाच नशा असू द्या.
मायाजीत बनण्यासाठी आपल्या कमजोरींवर क्रोध करा. गावातील लोक खूप भोळे असतात, म्हणून भोलानाथ बापदादा गाववाल्यांना पाहून खुश होतात. नेहमी या खुशीत राहा की मी विशेष भोलेनाथ बाबांचा लाडका आहे. ओम शांती.